उजळाईवाडीत एका वृद्ध महिलेची फसवणूक करून लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्ता विचारण्याचा साधा बहाणा करून एका चोरट्यानं महिलेला बोलण्यात गुंतवलं आणि तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने तसंच मोटरसायकल घेऊन फरार झालाय. सीसीटीव्ही फुटेज आणि घटनास्थळी मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस तपास सुरू आहे. उजळाईवाडी इथं गुरुवारी सकाळी दूध घेऊन परतणाऱ्या 52 वर्षीय शोभा बामणाकर यांच्या पाठीमागून आलेल्या एका अनोळखी व्यक्तीनं त्यांच्या मोटरसायकलला धडक दिली आणि स्वतः खाली पडल्याचं नाटक केलं. चोरट्यानं लगेचच मोटरसायकलची चावी हातात घेतली आणि पत्ता विचारायचा बहाणा करून फिर्यादी महिलेला बोलण्यात गुंतवलं. याच संधीचा फायदा घेत त्यानं त्यांच्या गळ्यातील 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने हिसकावले आणि त्यावरच थांबला नाही तर 80,000ची मोटरसायकलही घेऊन उजळाई देवी मंदिराच्या दिशेनं पळ काढला. घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी पाहणी केली. शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून सहाय्यक फौजदार भवारी यांच्याकडे पुढील तपास सुरू आहे.